मुंबईतील आंदोलनानंतर मनोज जरांगे हे संभाजीनगरमध्ये दाखल झालेले आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्यावर छत्रपती संभाजीनगरच्या खाजगी रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आलेत. जरांगे यांच्या 8 पैकी 6 मागण्या राज्य सरकारनं मान्य केलेल्या आहेत. या मागण्या पूर्ण केल्यानंतर जरांगे यांनी त्यांचं उपोषण सोडलेलं आहे आणि ते छत्रपती संभाजीनगरकडे रवाना झाले.
बरं ऐक ना, आता कोण आहे? शरद आहे की कोण आहे? नाईटला कोण?
रात्री उशिरा छत्रपती संभाजीनगरमध्ये दाखल झाल्यानंतर जरांगे यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आलेले आहेत.
तूच आहेस का? बरं, आता हे युनिट मी हर्षलकडे देईन आणि मी पुन्हा नाशिकसाठी निघेल.
तर काल मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईमध्ये विजयी गुलाल उधळला.
गॅलेक्सी.
त्यांच्या 8 पैकी 6 मागण्या मान्य झाल्यानंतर त्यांनी आपलं उपोषण मागे घेतलं आणि त्यानंतर ते संभाजीनगरकडे रवाना झाले आणि त्यानंतर संभाजीनगरमधील गॅलेक्सी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू करण्यात आले.
काय म्हणतो? हॅलो, एक मिनिट, एक मिनिट, आकाश बोलतोय. ऐक ना, काय गॅलेक्सी हॉस्पिटल आहे याला यांच्यावर टाकायला लावतो. हां.
Zee 24 Taas.